रिक्षा आणि टॅक्सी चालकांच्या मुजोरीला आता लगाम लागणार आहे, कारण तक्रार करण्यासाठी एकच टोल फ्री क्रमांक आता असेल. सव्वीस दिवसांमध्ये पंच्याण्णव तक्रारी दाखल करण्यात आलेल्या आहे. जादा भाडं आकारण्याच्या सर्वाधिक तक्रारी या आलेल्या आहेत. रिक्षा आणि टॅक्सीना प्रवास करायचा म्हटलं की चालक सातत्यानं भाडं नाकारतात, त्यामुळे मुंबईकरांना मनस्ताप सहन करावा लागतो. मुजोर रिक्षा टॅक्सी चालकांची तक्रार करण्यासाठी आता परिवहन विभागानं प्रत्येक आरटीओ साठी व्हॉट्सअप क्रमांक उपलब्ध करून दिलेला होता. मात्र मुंबईमध्ये चार आरटीओ कार्यालय असल्यामुळे प्रवाशांचा गोंधळ व्हायचा. आता मात्र मुंबई महानगर प्रवेशासाठी तिथल्या प्रदेशासाठी एकच टोल फ्री क्रमांक हा देण्यात आलेला आहे. त्यामुळे प्रवाशांना आता दिलासा मिळतोय. सव्वीस दिवसांमध्ये पंच्याण्णव तक्रारी प्राप्त झालेल्या आहेत. सर्वाधिक तक्रारी या जादा भाडं आकारण्याच्या आहेत.
Zee चोवीस तास.